नटराज बँड दिसलाय आपल्याला, नटराज बँड. लागणार राहत नाही. नाही माहिती र,
ते गेला अभी नाही माहित आता.
पाहू ना.
आजो
शे गिजायला शेत वाटतं. जामवाला होता रे. फायनली मंडळी आपण आलेलो होतो कळवणमध्ये. आपले सोनूभाऊ भेटलेले आहेत, तुम्ही पाहू शकता रॉकस्टार बँडचे आपले उत्कृष्ट टिमकी वादक. हे पहा, तुम्ही पाहू शकता रॉकस्टार. आपल्याला वाटलं काही साई म्हणणार आहे, पण इथं आल्यावर आपण पाहिलं की रॉकस्टार खतरनाक वाजत आहे.
भाऊ थोडं लेट झाले यायला, कारण की आम्ही टाकलेलं नव्हतं की भाऊ आम्ही कळवणला आहेत असं.
हा, लवकर लवकर यायला पाहिजे होतं, पण काही नाही. शेवटी शेवटी ऐकलंय थोडा आवाज, आवाज बिवाज एकदम कडक आहे मित्रांनो, खतर. नमस्कार मंडळी, ROYALRANBO Vlogs मध्ये आपलं परत एका नव्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आपण याला घ्यायला आलो होतो गणोऱ्यात. कोण आहे तुम्ही पाहू शकताय, पहा आपले शुभम मास्तर. तर आपल्याला कनी उद्या बौरला मांडव आहे आणि आपल्याला कनी आज गाडीचा आवाज आणि सेटअप करायचंय, तर त्या कारणास्तव आपण आलेलो होतो त्याला घ्यायला. घेतलंय, आता सटाणा जाऊ. सटाण्यातून कुठं कुठं जायचंय ते काय माहिती नाही. आपले ड्रायव्हर साहेब तुम्ही पाहू शकता, आपण नवीन ड्रायव्हर ठेवलाय आता. जो जुना ड्रायव्हर होता लोकेश, तो डिलीट केलाय तो. हा, दुपारी येणार आहे तो हिशोबला, त्याला पैसे देऊन काढायचा आहे तो आता.
पेट्रोल संपली जाते ना एक गाडी.
आता चला डांगी डांगी निघू, दाखवतो तुम्हाला पुढील ब्लॉग. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. हे पहा, तुमच्यासाठी ब्लॉग बनवायला कुठं पण फिरावं लागतं. तर मग चला घ्या करून लाईक तोपर्यंत.
नाही वरता तिकडे आपण जिकडे जायला आहे सटाणा तीसशे आठ.
बरं सटाणा किती? पंढरी शेठ फडके.
अरे किडे
आहे ना पुढं
तुला आणि पक्की घेऊ का मागून सरक बाजूने गाडी जाई ना आपली.
I love you प्यार कर सो झाला मला प्रेम झाला.
मग जायला वाटी राहता.
सप्तशृंगी ब्रास बँड आ आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी, आपल्याला सप्तशृंगी बँड दिसला आहे. टाळी आहे का मग मांडव आहे ते काय माहिती नाही.
मला नाही वाटत गाडी जाई भाऊ अशी, मला नाही वाटत गाडी जाई अशी.
हा
तर फायनली मंडळी आपण पोचलेलो आहोत सटाणा आंबेडकर नगर.
अगं स्वतःच माग लागले मागे
बेकार बा बाजार असल्या कारणामुळे बेकार गर्दी आहे.
करा मला डायरेक्ट पायी पायी चालायचे दिवस आले दादा.
तर आता मस्त गाडी लावू इथं कोपऱ्या कोपऱ्याला.
विश्वास लाव काचवर काय पटकन निघून आठीशाना बाजार गर्दी होईनी ना काचवर काही गेल ते साईडला गाडी माझा.
चला डागे डागे. हा नटराज बँड, नटराज बँड दिसलाय आपल्याला. नटराज बँड काय लागणे राहतले. नटराज बँड उभा आहे पा.
अरे ते चालू कडकी
काय
आयुष ते गेला बी नाही माहित आता.
नाही माहिती रे, पाहू ना.
ए आजू आजू अहो किती जास रे
काय रे माझ्या
याला छोटा आहे असे तो किती लास साडेआठ.
काय होई
अरे मग मी तुला फोन
राऊंड ढोल घ्यायचा आहे आपल्याला. तर मग चला पाहू. माग एक आहे, दुसरा छोटा आहे. पाहू कोणता घ्यायचा आहे कोणता नाही.
हा मग काय अडचण नाही. उचल रे का त्या ते राहिलं ते
अरे तुला घे घेऊ दे.
तीन घे, तू तीन घे.
कसा तू
तर फायनली मंडळी आपण आता सटाणामधून चाललोय. आता कुठे जावायचे रे?
एवढा
आता देवळाने गो आपल्याला इथं सटाण्यामध्ये कनी टिमक्या घ्यायच्या होत्या, काड्या घ्यायच्या होत्या, घेतल्यात तुम्ही पाहू शकता. आणि गाडीला स्मोकरसाठी लिक्विड पण घ्यायचं होतं, ते पण घेतलंय. आता निघालो होतो आपण देवळ्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला देवळ्याचा व्लॉग. सटाणामध्ये आपलं काम सर्व झालेलं आहे. निघालो आता देवळा.
म्हातारा काय हो
चला डागी डागी
इकडली साईडला पाच
घेऊ ना, सर्व घेऊ रे व्लॉग मध्ये सर्व घेऊ.
याच्याकडून टाकू का इकडून टाकू का डायरेक्ट बाहेर निघ जाऊ.
काय
इकडून पक्की आहे बाजारने पक्का दुकाना लागेल होत.
भाषा देखला क्या बेकार बोलत
काय
भाषा रे मिरर दे ना साईडला काढून
हा
इकडून कसे टाण ताणणे डायरेक्ट बाहेर.
जागे.
काय एवढा खास आवाज नाही.
पुढं त्याच्या मळ्याकडे तो दोन वळ फिरतात पाय, एक तिकडं आणि एक सरळ जातो पोखऱ्याकडे. पहिलाच शिड
गाडी पडेल शे, गिजाईल शेत वाटतं. जामवाला होता रे. आहे बाय, एक इकडे ओमनी लोटी राहणार या समोरासमोर.
कोबल्या काय एक कोबल्या गाडी.
फायनली मित्रांनो, आपण आता पेट्रोल पंपावरती पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, आपल्याला का नाही लिक्विड घ्यायचं होतं गाडीचं. हे बा, हे अशा प्रकारचं लिक्विड घ्यायचं आहे, ते घेतलंय, गाडीमध्ये ठेवलेले आहे. तुम्ही पाहू शकता, आता आपण निघालो आहोत घराकडे. देवळ्यामध्ये आहेत आपण सध्या. आता डायरेक्ट डांगे डांगे घरी निघून जाऊ. आपले ड्रायव्हर साहेब तिकडे धार मारायला गेले तिकडे. बरंच काही काही मटेरियल घ्यायचं होतं, गाडीत टाकलंय ते सर्व. आता डायरेक्ट निघू घरी. त्याआधी काहीतरी पोटपाणी करावं लागणार आहे.
त्या रस काढ राहिलो त्याला आणि नाही राहिला.
चला मंडळी, जेवण करायला मस्तपैकी खाऊ पिऊ आणि जाऊ घरी.
ऑर्डर ठरवणार आहे तर ते आवर.
हाय,
ती गाडी उभी शे का पाय बर का.
कोणते? तर फायनली मंडळी, आपण पोचलेलो आहोत मळ्यात. पण या काय कडक दिसर गाडी
एका बाई सारख्याने लागलं गाडी.
कोणशी. तर चला मंडळी, आपण आता फायनली मळ्यात पोचलेलो आहोत.
जुना घेवा लावना.
तुम्ही पाहू शकता, गाडीजवळ आलेलो आहोत आपण.
बरोबर ट्वेंटी ना पॅड घाला बरोबर शे.
हे पा
मग आपल्याकडे टेस्ट प्रो होता त्यांना मग हाय मी थाळी फुळी बरी का समजा का तो त्या सॅम्पलर बरी बरोबर.
गाडी लुक खतरनाक.
आणि मग बॅट ट्वेंटी ना पॅचेस वाजवणार तू का आता कसा होता
आपल्याला गाडीचा आवाज काढायचा आहे आता. काही सेटअप वगैरे करून घेऊ, कारण की उद्या आपल्याला मांडव आहे, भौर भौरला मांडव आहे आणि आपल्याला चोपड्याला पण जायचं आहे.
बँड आपल्याला नाही आयडिया.
म्हणून आता गाडी एकदम रेडी करून घेऊ. दाखवतो तुम्हाला सेटअप. तर चला लाईक कमेंट करून घ्या तोपर्यंत. लवकरात लवकर आपल्याला टेन के करायचे, टेन के सबस्क्राईब पूर्ण करायचे मंडळी, लवकर करा.
त्या दिवशी संग्राम पेन घेऊन गेला होता का आर्गॉनचे? एक नेली नाही, एक इथे कुठे? एक ते आपली स्वतःची.
हे पहा मंडळी, आपले लोकेश कर्मचारी तुम्ही पाहू शकता सेटअप वगैरे करतायत.
होय, विकास पवार कडून घेऊन होय. गोट्याला बी नाव सांग, म्हणजे गोट्याला फोन करतो.
आणि आपले नवीन ऑर्गन मास्टर शुभम
गोटेंद्र, गोटेंद्र.
अण्णा
अण्णा, अहो तुमचं काय इंट्रो बिंट्रो द्या ना, काय कुठले काय?
बका लांब लावून माहिती बोलायचा त्याच्या सापडणार नाही त्या
हा, खूप लांबचे आहेत ते, आपले जवळचे आहेत पण खूप लांबचे आहेत ते. तर तुम्ही पाहू शकता त्यांना हा ऑर्गन आत्ता घेऊन दिलाय, नवा घेऊन दिलाय, त्यांच्यापेक्षा पण खूप जड आहे तो.
त्याची
हा, आणि तुम्ही पाहू शकता आपले लोकेश कर्मचारी, हे पहा लोकेश कर्मचारी काहीतरी काम करतायत.
वजन बेकार आहे बरं का.
परम परमनंट नाही ते, टेम्पररी आहे ते, टेम्पररी.
काय गाडी कसं ऊन मजला आहे ऊन बस काढ सांगे ना.
येवा फिरत फिरत.
फायनली मंडळी आपण आलेलो होतो कळवणमध्ये. आपले सोनूभाऊ भेटलेले आहेत. तुम्ही पाहू शकता रॉकस्टार बँडचे आपले उत्कृष्ट टिमकी वादक. हे पहा, तुम्ही पाहू शकता रॉकस्टार. आपल्याला वाटलं काही साई म्हणणार आहे, पण इथं आल्यावर आपण पाहिलं की रॉकस्टार खतरनाक वाजत आहे.
भाऊ थोडं लेट झाले यायला, कारण की आम्ही टाकलेलं नव्हतं की भाऊ आम्ही कळवणला आहेत असं.
हा, लवकर लवकर यायला पाहिजे होतं, पण काही नाही, शेवटी शेवटी ऐकलंय थोडा आवाज. आवाज बिवाज एकदम कडक आहे मित्रांनो, खतरनाक, लय जबरदस्त.
पण त्यांना सातव्या दिवशी गणपतीच्या पिरियडमध्ये आर्टिस्ट बँडचा आवाज खूप आवडला होता त्यांना.
हो हो <laughs> ते काय नाही, व्लॉग मध्ये दोघं बँड दाखवले होते मित्रांनो. तर मग चला,
त्यांच्यासोबत त्यांचे खूप फ्रेंड होते, लौकिक सर ते होते, अजून त्यांची पिवळ्या कलरची गाडी होती.
हा हा तो व्लॉग लय जबरदस्त चाललेला आहे मित्रांनो आपला.
हा, त्यांच्यानंतर सागरच्या वडिलांना पण भेटले ते पिकअप मध्ये ते खात होते काहीतरी.
हा, तर त्या व्लॉग सारखं सपोर्ट द्या आपण व्लॉगला, आणि लाईक कमेंट्स आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हे पा आपले जे काय आता जे सिंगिंग करत होते सिंगर साहेब, लय खतरनाक आवाज आहे त्यांचा पण, अमोल दादा आणि
अमोल दादा कीबोर्ड उत्कृष्ट कीबोर्डिस्ट ते.
उत्कृष्ट कीबोर्डिस्ट आणि सिंगिंग सिंगिंगही छान आहे त्यांची.
आमचे भाऊ पण सिंगर होते, पण सध्या त्यांनी आता शांतता घेऊन टाकली आहे.
हा नाही, आता चालू केलंय आपण श्री साईजनकर वरती.
चालू केलंय काय? ओके ओके, काही विषय नाही.
तर चला आपल्याला पण आवाज काढायचा त्या गाडीचा, तर आवाज काढू आणि डळू इथून. चला
भाऊंना सपोर्ट करा थोडा, त्यांची तब्येत पण वाढली पाहिजे. <laughs>
कितीच टक्केवारी कळते ना पाणी.
तेरे जैसा यार का.
कोल्याचा धंदा है जीवा उधारी, कोल्याचा धंदा है जीवा उधारी. पाठीशी उभी हाय एक वीर आई, पाठीशी उभी हाय एक वीर आई. धनी माझं गेलंय परान डोलीला, अवचित सुटलंय वादळी वारा. धनी माझं गेलंय परान डोलीला, अवचित सुटलंय वादळी वारा. एकविरा आईची डोंगरावरी, नजर बाई तुझी कोल्यावरी. एकविरा आईची डोंगरावरी, नजर बाई तुझी कोल्यावरी.
मधला बेस कशा बेकार वाजू
तर फायनली दिवसभर आपलं काम चालू होतं गाडीचं
नाही रे, सगळा भारी वाजत, पुरा वाजता त्या पुरा बेस वाजत राहत काय.
तू कसे चेक करायला पाहिजे माहिती का?
आणि सेट वगैरे झाली, आवाज बिवाज एकदम सेट केलंय आपण.
हा मधले एक घ्याव ना डायरेक्ट शर्ट बिर्ट आले ते त्यांना साईडला तो थोडा कमी व्हायचा.
आता निघालो होतो घराकडं, गाडी येते मागून.
मधले जे ना ते चार येस नाका मग तो मधलाच आवाज काढा काय.
मधला बेकार आवाज करायचा.
तुम्ही पाहू शकता, दिवसभर आपण एकदम बेकार जाम झालेलो आहोत.
काळा दिशी राहिला. तू कोणती गाडी घे जाणार? मै आहे की जावाला? मी आहे की कोणती? अरे तिने लाईट कोणाची चालू कर दाखव. आणि मग तू काय सांग, लाईट कमी.